ओ my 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 my, किती ऊन आहे. बाय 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 बाय. मंदा बस जरा ह्या ओंडक्यावर. पिंटू शेठ, मग आज काय नियोजन?
हं. आज काय नाही, आज निवांत आहे.
हा, निवांत आहे काय?
हा.
कोण होत रे?
मांदा.
हा.
म्हणजे तुला अशी जुनी जखम समोरून जाताना बघितलं त्रास होत नाही का रे?
हा?
दुखत नाही का असं?
आता मस्त दुखत आहे, त्रास होत आहे, पण आता काय करणार पिंटू शेठ. पण एकच खंत आहे राव, तिच्यासोबत एक दिवस जगायची इच्छा राहून गेली राव माझी पण.
तुला जगायचे ना तिच्यासोबत एक दिवस जगायचे ना, हाय ना तुझी इच्छा?
हम्म. हम्म.
तुझी इच्छा मी कंप्लीट करणार.
नाही आता काय पिंटू शेठ, जाऊ दे, तिचं झालं गेलं लग्न, आता काय.
काय बावकी, पिंटू शेट आहे ना, सगळं मुमकिन आहे. तुम्ही फक्त हा म्हणा.
नका नका बावकी नको उगाच, जाऊ दे आता काय.
अरे
बावकी कसं असतंय माहितीये का, पिंटू शेट म्हणतात ना होणार आहे तर होणार आहे बस.
हा.
पिंटू शेटवर विश्वास नाही का?
नाही नाही, आहे विश्वास, पण नको आता, आता काय करायचं.
अरे काय नको नको, सगळं होतंय, सगळं होतंय.
अडचण अडचण काय मग? हा?
तू फक्त एक काम कर, मस्तपैकी घरी जा, आंघोळ कर, एकदम सुगंधी साबण लाव, नवीन कपडे घाल, चष्मा टाक, एकदम तयार होऊन ये. बाकीचं काय करायचं ना ते मी करतो, दुसरं करतो.
हा, आमच्या दोघांवर जबाबदारी सोडून दे.
म्हणजे होईल का माझी इच्छा पूर्ण?
अरे 100% होणार.
मग
होईल का?
अरे होणार म्हणजे होणार. तर जा जा जा, तयार होऊन ये मस्तपैकी जा.
मग ठीक आहे, मग तुमच्यावर विश्वास ठेवतो. तशी इच्छा नव्हती माझी, पण आता तुम्ही म्हणताय म्हणून.
अरे जा रे तू फक्त जा.
बर बर.
चला तुषार शेठ, चला.
झालं बाबा एकदाच कांद्याच्या पिशा भरून. आता घरी जातो, मस्त पैकी दाबून हाणतो. आजच नाही करत आता.
अय करण्या थांब.
काय करणार?
ए, काय रे?
कुठं झाला?
घरी चालू जेवाय.
होय, जेव्हा झाला का?
हा. हा.
या काम कर,
काय काम करू? मला भूक लागली, मी काय काम वगैरे नाही आता.
हे 500 रुपये घे.
500?
घे घे घे.
कशाला?
अरे घे तर खरं. आणि मस्तपैकी हॉटेलमध्ये जा आणि वडापाव खाऊन ये.
चायला आज दिवस पुढे उगवलाय. पिंटू शेट्टी मला चक्क 500 रुपये दिल्यात.
अरे खा खा, मजा कर, आईश कर.
काय विशेष? काय विशेष पण 500 रुपये दिल्यात?
असंच म्हणलं, याला बरेच दिवस झालं पैसे दिले नाही काय नाही, म्हणून म्हणलं खा बाबा.
एवढ्या काय विचारायचे करण्या, माझ्यासारख्याला दिलं असतं तर विचारलं पण नसतं, पहिलं घेऊन पळून गेलो असतो.
हा
हा?
अरे तुझ्यासारखा फुकटे असत ते जाईल घेऊन, पण हे 500 रुपये मला दिलं परत सरपंचाला काय म्हणणार पिंटू शेट मी तुमच्या गाड्याला 500 दिलं आणि असं केलं आणि तसं केलं, तुमच्या गाड्याला तुम्हाला पैसे देता येत, मग मी काय करू?
हा. ऐक ऐक, सरपंचाला यातलं काही सांगायचं नाही. तू तो जायचं आणि खाऊन यायचं.
आपण एवढं 500 रुपयाचा वडापाव, मला 50 रुपयाचा वडापाव लय झाले.
अरे मग आता खा, एक तासाने भूक लागली तवा खा, 2 तासाने भूक लागल तवा खा, 4 तासाने भूक लागल तवा बी खा, वाटल्यास तर दिवसभर खा बस.
हा का?
हा
तरी खपणार नाही मला 500 रुपयाचं.
हा, मग एक काम कर ना, एकटा खायला खातो तो तो जीवा भावाचा मित्र गोळ्या, त्याला घेऊन जा ना.
हा. मग? हा. पाहायला मग जातो ना, जमते ना, जातो जातो.
हा तुम्ही दोघं जावा, मस्तपैकी हॉटेलमध्ये जायचं, जेवढं खायचं तेवढं खायचं दिवसभर.
हा. पाहायला जमलं मग. आता घरी जाण्याऐवजी गावातच जातो आणि golu dada पण घेऊन जातो वाट बघायला.
आणि लगेच आत्ताच आत्ताच घेऊन जा.
आज चाललं लगेच.
हा
हा, पिंटू शेट अरे अक्कल लावली हा.
पिंटू शेट म्हणतात मला.
हा.
म्हणता कुठं बाहेर चालली का?
हा हा, जरा काम होत.
हा, जरा माझं तो एकच काम होतं म्हणून आलतो जरा.
बोला की.
काय आलंय, पावसाचा आहे ना काय आजकाल हिशेब लागत नाही, कावा पण पडतंय ते.
ते आहे म्हणा.
एवढा चांगला भुईमुग आलाय वावरात, जर पाऊस जर पडला तर सगळं पीक वाया जाईल.
हा.
मग म्हणलं भुईमुग काढायला घ्यावा. तसा एक माणूस मी लावलाय तिथं काढायला आपला बंड्या.
बर बर बर.
पण कसं आहे, एवढं मोठं वावर आहे, एका माणसाला उरकणार नाही, अजून माणसं पाहिजेत ना. म्हणून म्हणलं तुझ्याकडे यावा आणि तुला घेऊन जावं तिथं भुईमुग उपटायला.
पिंटू शेट, मी आले असते बरं का, पण माझं पण जरा अर्जंट काम आहे. तुषारला घेऊन जा की.
अगे तुषारला काय,
मला काम आहे ना, तालुक्याला जाणार आहे जरा, त्याच्यामुळे.
हा नाही तर त्याला घेऊन गेला असतो.
असं आहे का?
पण बघ ना तेवढं, कारण काय माहिती का, ते उपटले नाही ना सगळं पीक वाया जाईल.
बर
काल बंड्यानी बऱ्यापैकी उपटले, पण अजून जरा गरज लागते माणसाची.
बर बर, चालतंय, नका टेन्शन घेऊ, येते मी, माझं काम करीन पुन्हा.
हा चालतंय, जाऊ का मग?
हा, मी जाऊन येते, मग येते तुमच्या शेताकडे.
नाही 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 नाही, एक काम कर, तू आता लगेच जा.
आले मी 2च मिनिटं, फक्त सांगून येते त्यांना की येणार नाही म्हणून.
नको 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 नको, ते त्यांना मी सांगतो कुठं जायचं असेल ते.
काय नानीकडेच जायचं होतं.
बरं ठीक आहे, मी सांगतो त्यांना. हा तू तिकडे जा, बंड्या पण आहे तिथं, आणि दोघं पाटापाटा तेवढं उरकून घ्या.
बर
मी अजून माणसं आणतो वाटलंच तर.
बर बर, चालतंय, सांगा मग तेवढं.
हा हा सांग सांग, जाऊ का?
हा, जाते मग शेतात.
बंड्या, अरे हिरो हिरो
अ, कशी खुलून आली रे भावकी.
कसं आहे?
बंड्या जा, जिले अपनी जिंदगी जा.
हा पिंटू शेट, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय, है का नाही?
तेवढा आहे तेवढा आहे, पण thank you म्हणायची काय गरज नाही भावकी.
Thank you. नाही पिंटू शेट,
अरे असू दे असू दे असू दे
विषय
मला आज रडूच यायला लागलंय बाबा.
असू दे
राहू द्या भावकी, आमचं कर्तव्य आहे आमचं.
बाकी माझी लय दिवसाची इच्छा होती, माझी पूर्ण व्हायला लागली आज, फक्त पिंटू शेट मला.
हा ना,
असू दे असू दे बंड्या. कसं आहे माहिती का, कार्यकर्त्याची इच्छा कंप्लीट करणं हे नेत्याचं आद्य कर्तव्य असतं.
हा
हा आवडलं ना तुम्हाला हे माझं?
आवडलं आवडलं, जा जा आता लवकर जा, एक तर थोडा दिवस शिल्लक राहिलाय, घे तू मजा करून सगळी.
आवडला आवडला, मस्त.
हा शाबास.
तुझं स्वप्न शेवटी पिंटू शेटनेच पूर्ण केलं का नाही?
पिंटू शेटनेच पूर्ण केलं. येऊ का?
हा हा ओके.
हा
हा इला
खाली बघून चल पडशील.
इला
बावकी आमची लई नादिक राव. हा
याला पिन लावला का ते फुकटच.
तेवढा आहे.
चला.
चला.
हा आली का म्हणता?
आले बंडे, असले झांकी पांकी कपडे, गॉगल, शेतात काम करायला चालला का फिरायला चाललास?
दोन्ही करायला चाललोय, दोन्ही करायला चाललोय.
हा बर चल बाबा, आधीच उशीर झालाय, चल.
बरं कसं दिसतोय पॅन्ट?
बरा दिसतोय,
किसा कसा आहे शर्ट?
चांगलाय. ठीक आहे.
फुल्या फुल्याचा आवडला ना तुला?
हा
हा जाऊ दे, सार्थकी लागला माझा ड्रेस.
चल.
चल आई म्हणता, खूप ऊन आहे आज, 45 अंश सेल्सिअस डिग्री तापमान आहे.
हा हा मग
छत्री बित्री आणायची येताना.
चल ए. भाषा तुझी सेल्शियम.
चल
चल चल चल पटकन चल.
ए मंदा थांब.
काय आता?
ओ my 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 my, किती ऊन आहे, बाय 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 बाय. मंदा बस जरा ह्या ओंडक्यावर.
हा. अरे बंड्या, उन्हाळ्याचे दिवस म्हणल्यावर ऊन असणार आहे ते, चल.
अगं बस, किती टेम्परेचर वाढलंय, जरा जीवाला आराम पाहिजे का नाही तुझ्या? हं? काम काम काम, जरा आराम करत जा जरा. बस मंदा,
हम्म.
बोल काहीतरी.
अरे बंड्या, लय उशीर झाला आपल्याला, चल.
हे नाही प्रेमाचं बोल का काहीतरी, बोल ना काहीतरी.
आता प्रेमाचं काय बोलास तुला? प्रेमाचं
हे आवडलं प्रेमाचं, भारीच, लय भारी. वा बघ दररोज नक्की कसं आहे,
काय? ए अरे बंड्या, तुला काही कळतं का नाही रे?
कसं आहे, भारी वाटतंय, भारी वाटतंय असं वाटतंय का नाही भारी?
अंगावर कुठं टाकायला ते भुसा माझ्या. बावळा बिवळा झालास काय?
नाही
चल तिकडे, आपल्याला भुईमुग काढायचाय तो, उशीर होईल पुन्हा.
भारी वाटतंय.
उठ.
उशीर होईल का?
हा लय सावली खाल्ली, चल.
झालं का?
हा चल,
चल <laughs> चल. नाही नाही पुस ना रुमालाने पुस माझ्या.
राहू दे. ए अरे बंड्या, नीट चाल की रे.
सॉरी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. <laughs> धक्का लागला का?
मग सरक जरा दुरून चाल ना,
सॉरी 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 सॉरी. बरं दुरून चलतो, बस दुरून चलतो बस.
पडत होते मी आत्ता तर.
पडत होती का?
मग चल की मग आता जरा पलीकडून.
दुरून चलतोय.
हो.
ए हा बस. <laughs> दूर दूर दूर, ए दूर दूर.
ओय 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 बंड्या, कुठे चालला एवढा खवडा बांडा होऊन चांगला असा अंग अंग चुरून चुरून कुठे चालला?
<laughs> वावरात जायलो, वावरात.
वावरात चालला? कशाला?
शेंगा काढायला.
शेंगा काढायला?
हो.
तुला काय म्हणलं कांदा भरायला ये, तर चला मना संग लगेच शेंगा काढायला.
काल नव्हता मूड माझा, आता आज मूड आहे.
मुडे कमी काय पैसे देत नाही का तुला?
तर पैशासाठी कोण करतय? इथं पाखराचा सवाल आहे.
हं?
म्हणजे इथं काय माणसाला मन बिन आहे का नाही काय? त्याच्यामुळे करतोय मी, पैशासाठी नाही करीत काही काम.
ते पिंटू शेटनी सांगितलंय आणि त्यांचं जरा अर्जंट काम आहे, पाऊस बिऊस आला तर शेंगा हे होती ना म्हणून.
अरे पैसे नसले की मला फोन करतोय, काय काय काहीतरी कामधंदा बघा म्हणून, आणि आता म्हणतोय पैशासाठी नाही करीत, पाखरासाठी करतोय.
मग नाहीच करीत मी पैशासाठी. पाखरासाठी कोण म्हणला? अरे आणि काय म्हणले तुम्ही? खैर भांडा.
हा मग काय आहे?
चॉईसच कळते का काय म्हणता? चॉईसच कळते का काय या माणसाला?
कानात नको आरडू माझ्या.
मग काय फॅशन बिशन असती का नसती? होय का म्हणता? काय नाना तुम्ही काय माणसं आहेत?
तो आहे ना, तू पार हे झालाय, पागल झालाय पागल.
तू नीट उभा राहा बरं का बंड्या, डोक्यातच घालत असत तुझ्या नाही तर.
सॉरी सॉरी नाना, सॉरी नाना, कुठे नाना?
जा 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 जा, मी बघतो.
हा ए, चल चल बर बस.
हो पलीकडे, हो हो पलीकडे. चल आता, हो पुढे तू.
फिरायला लागलंय का म्हणता मला?
अरे ते गॉगल काढ घातलास का कधी जन्मात, त्याच्याने फिरत असन
नाही गॉगलने नाही फिरायला लागलं.
मग
ही टेम्परेचर सेल्सिअस अंश 99 अंश सेल्सिअस.
त्याच्याने होय.
कसं काय फिरायला लागलंय काय माहिती.
अरे काय ए अरे
अगे म्हणजे अगं धरायचं तर खुशाल राव बाजूला सरकलीस, मला वाटलं धरशील मला तू.
हा, तू झेपणारच का मला?
अयो चक्कर, चक्कर येऊन पडलो.
ए, काय झालं?
अयो
चुकत.
अहो बंड्याला ना चक्कर आली.
चक्कर आली का?
हा.
ए ऍम्ब्युलन्सला फोन लाव, ऍम्ब्युलन्सला फोन लाव लवकर.
हा बोला.
ए लावू नको.
ए थांब तू बांड्या.
हॅलो.
ए
हा हा, लवकर या लवकर, एक पेशंट पडलाय चक्कर येऊन.
नाही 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 नाही, पाणी आण म्हणता, पाणी आण, पाणी आण, तुझ्या हातचं पाणी पिऊ दे मला.
हा हा,
आता पाणी कुठं आणणार?
ओके ओके.
आण आण कुठून बी.
अँब्युलन्स फोन करता येते.
ए थांब बांड्या, ऍम्ब्युलन्स येते. तू कुठे चालले पण?
अहो, आम्ही दोघ जण पिंटू शेटच्या वावरात चाललो होतो भुईमुग काढायला.
होय बरोबर, तुझा वावरात आम्ही याला दवाखान्यात घेऊन जातो आणि पिंटू शेटला फोन करून बोलून घेतो.
हा.
हा, पिंटू शेटला फोन करतो.
हा फोन.
हा चालतंय, मी जाते मग.
नाही नाही दवाखान्यात नाही, नाही मला वावरात जायचंय.
अरे
ए मला वावरात जायचंय, मला वावरात जायचंय.
हॅलो पिंटू शेट, हा लवकर या लवकर या, पांडे चक्कर येऊन पडलाय.
नाही काय नाही झालं मला.
हा, नानाच्या घरापाशी पडलाय, या लवकर.
अरे थांब, तुला ऊन लागले.
हा हा, येतो पिंटू शेट. काय झालंय माझ्या?
अरे मला वावरात जायचंय, मला वावरात जायचंय.
थांब, तुला चक्कर आणते. जमीन.
थांब. बस इथं.
ए बंड्या, बरं आहे का रे तू?
तरी मी तुम्हाला सांगत होतो नका मला, नका मला, मग तिचं लग्न झालंय हा, कशाला उगाच. पण तुमचं चाललं होतं जा जिले आपली जिंदगी. अरे तिला किती किती हिडीस पिडीस केलं त्या मंदीनं मला. अरे अंग असं तिच्या अंगावर चक्कर येऊन पडायचं नाटक केलं, बाजूला सरकली, पटकीने खाली पडलो, लागलं मला. हो मग तेवढे ते दोघं पळत आले इकडं, आणि तुम्हाला फोन केला, अँब्युलन्सला फोन केला तिकडं.
अच्छा, म्हणजे हे सगळं तुमचे नाटक होते काय माझ्या बाईकवर लाईन मारण्यासाठी? होय बांड्या? हा म्हणून म्हणून करण्याकडे 500 रुपये देऊन मला वडापाव खायला पाठवलं नाही का त्याच्यासोबत?
हे पिंटू शेटचे होते.
तुमच्या तर माईला. हा?
ए, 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 नको, गोळ्या नको, ए, गोळ्या नको.
हा? हा? नाही बापा, नाही बापा, नाही बापा, नाही बापा.
थांब, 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 थांब.